शिवना सर्कलमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवाराला निकिताताई राजेंद्र काळे आणि शेख सलीम भिकन यांना तरुणांचा वाढता पाठिंबा. सिल्लोड तालुक्यातील शिवणा गावचे तरुण, तडफदार, उच्च शिक्षित असलेले जिल्हा परिषदचे उमेदवार निकिताताई राजेंद्र काळे आणि पंचायत समितीचे उमेदवार शेख सलीम भिकन हे दोन्हीही उमेदवार शिवसेना पक्षाचे शिवना सर्कलमध्ये सार्वत्रिक निवडणूक 2026साठी शिवना सर्कलमधून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत असून सुशिक्षित, बेरोजगार तरुण तरुणींसह सामान्य नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहून त्यांचा विजय निश्चित असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. निकिताताई राजेंद्र काळे हे आणि शेख सलीम भिकन हे दोन्ही सर्वसामान्य कुटुंबातील सुशिक्षित तरुण तडफदार युवा नेते असून गावागावात स्वच्छतेचा प्रश्न असो, पाणीपुरवठा असो, आरोग्यसेवा असो, श्रावणबाळचं फाईल मंजूर करून आणले, रोजगारीचं साधन उपलब्ध करून दिले, वाडी वस्ती असो, सर्व नागरिकांना राशन कार्डचं वाटप केले आणि वृद्ध महिला व पुरुषांना पगार चालू करण्यात आले. गावठाणाचा प्रश्न असो, या अनेक प्रश्नांवर वेळोवेळी सेवाभावी वृत्तीनं सोडवण्याचा प्रयत्न आजही चालूच आहे. माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्यामध्ये आपल्या भागाच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणून उपलब्ध करून देण्यात आले. जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार निकिताताई राजेंद्र काळे आणि शेख सलीम भिकन सर्वच प्रश्न सोडवण्याचे काम करणार असल्याचे आमच्या प्रतिनिधींजवळ निवडणुकीविषयी मनोगत व्यक्त करताना म्हणाले. NEWS18Sahyadri, Sillod प्रतिनिधी मुजीब शेख.